नमस्कार, मी आहे किसन धबाले आणि आपण बघता News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलोय गडहिंग्लज विभागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं. सध्या इलेक्शन चालू आहे, त्या इलेक्शनमध्ये तुम्हाला काय वाटते, कुठला नेता खंबीर आहे आणि कुठली अ, राजकारणामध्ये कुठल्या बाजूला पारडं झुकतेल आहे सध्या?
सध्या पारडं झुकतं आहे ते शिवसेनेकडं झुकतं आहे असं ठाम मला वाटतं आहे. त्याच्या व्यतिरिक्त इथं नेता असा खंबीर कोणी नाही.
लोकांना कोणतं आव्हान करावं असं वाटते, कारण आपल्या भागामध्ये झालेली आणि जी कामं आहेत ती कशा पद्धतीने झाली आहेत आणि लोकांना काय सांगितलं पाहिजे तुम्ही?
हां, तसं बरंच काही शिवसेनं भाजप युतीनं केलेलं आहे, त्याच्याबद्दल काय वादच नाही, एवढंच मला माहिती आहे.
लोकांना आता सध्या आव्हान काय करताय तुम्ही या इलेक्शनबद्दल?
लोकांना आव्हान एकच आहे, धनुष्यबाण आणि भाजप आघाडीवर असं आम्हाला वाटतं आहे.
धन्यवाद. आघाडीच्या बरोबर नेहमी आपण असणार आहे असं इथल्या मतदारांचं मत आहे. कॅमेरामॅन संजय जाधवसह मी Kisan Dhabale, news Marathi twenty four.